नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे आलूपासना एक नवीन डिश. आम्ही मार्केटमध्ये गेलेलो तर आम्हाला ही रे ही डिश दिसली, तर म्हटलं चला घरी बनवून बघूया. आलू लागतं आणि ही स्टिक्स मार्केटमध्ये सहज भेटून जातं. याच्यापेक्षा छोटी पण भेटत असतं, पण या आकाराची घ्यायची. आणि आलू आता याच्यामध्ये आलू छान स्वच्छ धुवून घ्यायचा आणि आलूला फिरवत मध मधल्या आकारामध्ये आलूला फिरवत आपण स्टिकमध्ये टाकून घेऊया. बघा, गोल गोल फिरवायचं, सोपी आहे. या प्रकारे मुलांना खूप आवडतं. ही रेसिपी तुम्ही पण बनवून बघा. आलूला गोल गोल फिरवायचा आणि हळूहळू स्टिकमध्ये टाकायचं. बघा, सहज आलू स्टिकमध्ये जातात. बघा या प्रकारे. आता आपण आलू चाकूने कापून घ्यायचा. बार पतला आकार द्यायचा, जाडसर द्यायचा नाही. पतला दिला तर काय होणार, मार्केटमध्ये भेटत असताना त्या प्रकारे आपला जो आहे रेसिपी ते बनणार बनणार. बघा बघा स्टिक्समध्ये आलू टाकून घेतलेले आहे. आता आपण आलूला गोल गोल फिरवायचं, चाकू एकाच एकाच जागेवर ठेवायचा आणि हळूहळू फिरवत राहायचं आणि पतला आकार द्यायचा, जाडसर आकार द्यायचा नाही. आलू सहज घरी असतात, तुम्ही प्रॅक्टिस पण करू शकता आणि नंतर ही डिश बनविली तरी चालेल. खायला खूप छान लागतं, छोट्या मुलांना तर खूप आवडतं. आम्ही बाहेर गेलेलो तर ही डिश दिसली तर म्हटलं चला आज घरी बनवून बघूया आणि माझ्या बाळाला आवडली खूप डिश ही, म्हणून तुम्ही पण बनवून बघा. पतला आकार द्यायचा, जाडसर द्यायचा नाही. पतला दिला तर छान शिजून येणार. आणि वेगवेगळा करायचं, चिप चिपकून नाही ठेवायचा आलू, कारण चिपकून ठेवला तर नरम येणार आणि वेगवेगळा सेपरेट केला तर शिजणार आणि क्रिस्पी होणार. प्रॅक्टिस केली तर होऊन जाणार. सहज घरी आलू असतात तर आपण बनवू शकतो. आणि एखादा म्हणजे असं स्पायरल नाही आला आणि तुटला तरी चालेल.
मी पण तीन चार आलू प्रॅक्टिस केलेली आहे, नंतरच बनलेला आहे. बघा, छोटा छोटा पतला आकार देऊन असं कापून घ्यायचं. गोल चाकू स्टिकला लागल्या पाहिजे आणि गोल गोल आकारामध्ये कापून घ्यायचं. आलूला फिरवायचं आणि चाकू एकाच जागेवर ठेवायचा आणि स्टिक स्टिकला लागू द्यायचं, म्हणजे बरोबर आकार येणार. बनवून बघा ही डिश. आधी प्रॅक्टिस करा आलू कसा कापायचा. आतमध्ये स्टिकला चाकू लागल्या पाहिजे, म्हणजे आपलं जे आहे पोटॅटो स्पायरल छान बनणार. आलू स्पायरल वीस मिनिटात बनणारी डिश आहे. मला तीन तास लागले, पण बाळाला आवडतं म्हणून मी ही डिश बनविलेली आहे आणि माझ्या बाळाने खाल्ले ना तर मला छान वाटलं. सहज आपण घरी बनवू शकतो. बाळाने खाल्ले तर मला छान वाटले. तसेच तुम्ही पण बनवून बघा ही डिश. सोपी आहे बनवायला, फक्त तुम्हाला प्रॅक्टिस करायला लागेल आलू कसा कापायचा. आणि मी पण पहिल्यांदाच बनवत आहे ही डिश. आम्ही बाहेर गेलेलो तेव्हा माझ्या बाळासाठी घेतलेली होती. म्हटलं चला बाहेरचं खाण्यापेक्षा घरी बनवलेलं आधी अधिकच छान, म्हणून मी ही डिश घरी बनवलेली आहे. तुम्ही पण बनवून बघा आणि बाळ बाळ पण आणि आपल्याला पण खायला छान आहे, चविष्ट लागतं. मी इथे तीन चार आलू वर प्रॅक्टिस केलेली आहे आणि नंतरच तुम्हाला जे छान बनले ते दाखवत आहे.
पतला आकार द्यायचा म्हणजे आपले जे आलू स्टिक आहे ती छान बनणार. बघा, मी प्रॅक्टिस केलेली ते दोन आलू बनलेलंच नाही आलू स्टिक्स. बघा, या प्रकारे बनलेल्या पाहिजे, बनायला पाहिजे. सेपरेट करायचं. थोडा तुटलेला आहे पण चालेल. मैदा घेतलेला आहे एक चम्मच, दीड चम्मच कॉर्नफ्लोअर, एक चम्मच मैदा, दीड चम्मच कॉर्नफ्लोअर. थोडंच मीठ टाकायचं, थोडं तिखट, काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकायचं कारण कलर येणार. टोमॅटो केचप आपल्या घरी सहज असतं, टोमॅटो केचप टाकायचं एक चम्मच आणि मेयोनीज अर्धा चम्मच. सहज किराणा दुकानामध्ये मेयोनीज आणि टोमॅटो केचप भेटून जातं. आणि पाणी टाकून स्लरी बनवून घेऊया. बनवून बघा ही डिश. आणि आलू पतला कापायचा आणि थोडी आधी प्रॅक्टिस करा कारण सहज सगळ्यांकडे आलू असतं घरी. आता आपण जी स्लरी बनवलेली आहे ते पोटॅटो स्पायरलला लावूया.
बघा, या प्रकारे स्लरी लावून घ्यायची आणि खाली पडणार स्लरी तर ती पडू द्यायची, कारण आपण तळताना छान बनणार. गॅस सुरू करून घेत आहे, कढईमध्ये तेल टाकत आहे आणि तेलामध्ये पूर्ण जे काडी आहे, स्टिक्स आहे, ती पूर्ण याच्यामध्ये यायला पाहिजे. या प्रकारे असं पातेलं घ्यायचं, जी कढई वगैरे आहे ती तसं घ्यायचं. आता मी चाट मसाला टाकलेला आहे, काळा नमक टाकलेला आहे. बघा, कमी गॅसवरच फ्राय करायचं. मी खूप प्रॅक्टिस केल्यानंतर बघा आता रिझल्ट भेटलेला आहे. खूप वेळ लागलेला आहे मला, पण जेव्हा बनतं तेव्हा खुशी होतं. आणि ही रेसिपी तुम्ही बनवून बघा, मुलांना खूप आवडणार. बघा, या प्रकारे कापायचं. आणि कमी गॅसवरच शिजवायचं, मोठा गॅस ठेवायचा नाही. छोट्याच गॅसवर शिजू द्यायचं, म्हणजे आपला पोटॅटो रोल आहे तो छान क्रिस्पी बनणार आणि आलू छान शिजून येणार. मी खूप प्रॅक्टिस केली तेव्हा बघा आता मला छान बन कापता येत आहे आलू. तुम्ही पण बनवून बघा. कमी गॅसवर तळून घेतलेला आहे. याच्यावर चाट मसाला टाकलेला आहे, काळा नमक, मेयोनीज आणि टोमॅटो केचप. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब. मी छोट्या मुलांसाठी हा व्हिडिओ टाकलेला आहे, कारण मुलांना खूप आवडतं.